Eknath Shinde यांचं मुख्यमंत्रीपद जाणार, आताची सर्वात मोठी बातमी. शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदावर भाजपची टांगती तलवार. राज्यात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांसाठी महायुती आणि महाआघाडी यांच्यात धुमशान झाले असून प्रमुख पक्षांच्या बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मात्र आता eknath shinde यांच्या मुख्यमंत्रीपदाचे भवितव्य लोकसभेच्या निकालावर ठरणार आहे. महायुतीला अपेक्षित जागा या लोकसभेच्या निवडणुकीत मिळाल्या नाही तर शिंदे यांचे मुख्यमंत्रीपदही संकटात येऊ शकते, अशी चर्चा आता सत्ता वर्तुळात आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अनपेक्षितपणे महाविकास आघाडीची कडवी झुंज दिली आहे. सुरुवातीला राणा भीमदेवी थाटात बेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकू अशी भाषा करणाऱ्या भाजपच्या नेत्यांना आता लोकसभा निवडणुकीचे काय घडले याची जाणीव झाली आहे. eknath shinde यांना मुख्यमंत्री बनवणे हे भाजपसाठी फायदेशीर ठरले की राजकीय तोट्याचे या मुद्द्यावर चिंतन होत आहे. shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष फोडून महायुतीची ताकद वाढवणे तर दूर, महायुती अठ्ठेचाळीस पैकी निम्म्या तरी जागा जिंकेल की नाही अशी चिंता भाजपच्या धीरूरांना सतावू लागल्याने खात्रीलायकरित्या समजते. शिंदे गटाच्या कामगिरीची चिंता शिवसेनेने तेरा खासदार शिंदे यांच्यासोबत असले तरी लोकसभेच्या पंधरा जागा शिंदे गटाला भाजपने दिल्या आहे. शिंदे यांना shivsena मूळ पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हही मिळवून दिले. पावणे दोन वर्ष मुख्यमंत्रीपदाच्या कारभारात कोणताही हस्तक्षेप भाजपकडून करण्यात आलेला नाही. त्यांच्यासोबत आलेल्या आमदारांना कोट्यवधी रुपयांचा निधी देण्यात आला. राज्याच्या इतिहासात देखील कधी आमदारांना इतका निधी दिला नसेल. राज्याची तिजोरी रिकामी होईपर्यंत निधीचे हे वाटप करण्यात आले. त्यांच्या खासदारांची कामे प्राधान्याने करण्यात आली. सत्ता राबवताना इतका खुला हात देऊनही shivsena फुटीनंतरच्या पहिल्याच लोकसभेच्या निवडणुकीत शिंदे गट आणि भाजपची दमछाक झाली आहे. राज्यात uddhav thackeray यांच्याबाबत सर्वाधिक सहानुभूती असून या तुलनेत मुख्यमंत्री शिंदे आपला प्रभाव पाडू शकले नाही. पैसे खर्च करूनही निवडणूक लढवता येते, पण निवडणूक जिंकता येत नाही. त्यामुळे राज्यातील लोकसभा निवडणुकीची हवा बघता शिंदे गट पंधरापैकी निम्म्या तरी जागा जिंकतील की नाही अशी शंका भाजपच्या वर्तुळात व्यक्त केली जात आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कळवून नक्की सांगा. आगामी काळामध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांचं मुख्यमंत्रीपद जाणार की राहणार याबद्दल तुमचे मत आम्हाला कळवून नक्की सांगा. तुमचा सपोर्ट uddhav thackeray की eknath shinde याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.